पुणे कार अपघात प्रकरणी कोर्टाने फास आवळला असून विशालला चौकशीसाठी पुणे पोलिसांकडून 7 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली आहे. मात्र न्यायालयाने ती अमान्य करत विशालसह अन्य 3 आरोपींना 24 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. यावेळी कोर्टात दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद करण्यात आला. यावेळी पोलिसांनी विशाल यांनी विना नंबर प्लेट गाडी का चालवायला दिली, मुलाला खर्च करण्यासाठी पॉकेट मनी कुठल्या स्वरूपात दिला, गुन्हा दाखल केल्यानंतर विशाल हे फरार का झाले, यासह छत्रपती संभाजीनगरमध्ये आढळून आले तेव्हा त्यांच्याकडे एक साधा मोबाईल मिळून आला, बाकीचे त्यांचे मोबाईल कुठे आहेत, या सर्व गोष्टींचा तपास करणे आवश्यक आहे असा युक्तिवाद कोर्टात केला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.